लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
मनमाडमध्ये बंदी असलेल्या नायलॉन मांजाने सिलेंडर वाटप करणारा जखमी. जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव काकासाहेब भालेराव. संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये नायलॉन मांजा तसेच चायनाच्या मांजावर बंदी घालण्यात आली आहे. याची विक्री करणाऱ्यावर शासनातर्फे कठोर कारवाई करण्यात येत असली तरी nashikच्या नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरात मांजाची विक्री मोठ्या प्रमाणात सुरू होती आणि याचाच फटका दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मकर संक्रांतीच्या दिवशी बसला असून गॅस सिलेंडर वाटप करणारे काकासाहेब भालेराव हे गोडाऊनवरून आपली गाडी लावून मोटरसायकलवर परतत असताना शिवाजीनगर येथील दत्त मंदिर पुलावर त्यांच्या मानेला व हाताच्या दोन्ही पंजांच्या बोटांना नायलॉन मांजाने कापले जाऊन त्यात ते गंभीर जखमी झाले असून त्यांना तात्काळ एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. मुळात नायलॉन मांजा व चायनीज मांजा यांच्यावर बंदी असताना देखील नांदगाव तालुक्यातील मनमाड शहरामध्ये सर्रासपणे विकला जात असताना याबाबत कुणीच कशी दखल घेतली नाही, हा मोठा प्रश्न मनमाडकर यांच्यासमोर उभा राहिला आहे. ज्यांनी कुणीही मांजा विक्री केली त्यांच्यावर कारवाई होईल का, असा सवाल देखील काकासाहेब भालेराव यांच्या कुटुंबियांतर्फे तसेच मनमाड शहरातील जनतेतर्फे विचारण्यात येत आहे. संपूर्ण राज्यात नायलॉन मांजा तसेच चायनीज मांजावर बंदी असताना देखील अनेक ठिकाणी तो सर्रासपणे वापरला जात आहे. मनमाड शहरात देखील अनेक ठिकाणी गुप्त पद्धतीनं नायलॉन मांजा विक्री सुरू असून या मांजामुळे गॅस सिलेंडर वाटप करणारा तरुण जखमी झाला आहे. त्याच्या मानेला व हाताच्या पंजाच्या दोन्ही बोटांना गंभीर दुखापत झाली आहे. त्याला तात्काळ मनमाड येथील खाजगी रुग्णालयात दाखल करून उपचार करण्यात आले आहेत. नायलॉन मांजा विक्रीबाबत मनमाड शहरात प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्यामुळे ही घटना घडल्याचे नागरिकांनी म्हटलं आहे. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.